K,B मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत आज इथं खंडाळ्यामध्ये जे बाळासाहेब जानराव आहे, ज्यांनी मराठवाडा तसेच वैजापूर शेतकऱ्यांच्या हितासाठी व न्याय हक्कासाठी ज्यांनी लढा दिलेला आहे आणि आता शेतकऱ्याचे जे नुकसान झालेले होते त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये जे भेदभाव झालेले होते याच्या बाबतीत त्यांनी आता तहसील कार्यालयामध्ये एक आंदोलन छेडलेलं होतं, त्याला भरपूर प्रमाणात यश आलेलं आहे. तर आज आपल्या संघ बाळासाहेब आहे, तर आज बाळासाहेब यांचं आपण एक मुलाखत घेणार आहोत त्याविषयी. बाळासाहेब, आता हे जे तुम्हाला आता तुम्ही जे आंदोलन छेडलं याला यश आलेलं आहे, तर याच्या बाबतीत काय सांगू शकशाल?
आम्ही जे एक 27-28 ऑक्टोबर रोजी या महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातला होता आणि त्या धुमाकूळमध्ये या महाराष्ट्रातला शेतकरी या खूप मोठ्या संकटात त्या ठिकाणी आला होता. आणि आम्ही ज्या वेळेस पाऊस झाला त्यावेळेसही तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल यांच्याशी संपर्क करून त्यावेळेसही आम्ही शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या असेल, वेगळ्या वेगळ्या पंचनामा करायला लावले असेल, शेतकऱ्यांची जी नुकसान झालेली आहे बांधावर स्वतः जाऊन त्यावेळेसही आम्ही ती पाहिली. आणि पाहिल्याच्या नंतर त्यावेळेस सरकारने एक घोषणा केली की या महाराष्ट्रामध्ये 33% वर जर नुकसान जर झालेले असेल शेतकऱ्यांची तर त्यांना आम्ही दिवाळीच्या पहिले अनुदान त्या ठिकाणी देणार आहोत 8 दिवस आधी. म्हणजे या संकटामध्ये अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली होती त्यावेळेस की दिवाळी कशी साजरी करावा, कोणाच्या मुली घरून रडत गेल्या, कोणाच्या लेकी रडत गेल्या, कारण शेतकरी त्या संकटात होता. आणि सरकारने एक अनुदान त्या ठिकाणी जाहीर केलं महाराष्ट्रात. आणि अनुदान असं केलं की जिरायतीला 8,500 रुपये, हंगामी बागायतला 17,500 आणि रब्बी जे पीक आहे त्याला 22,050. परंतु ज्यावेळेस दिवाळीच्या सुरुवातीला काही लोकांना मिळाले, दिवाळी झाली तरी ते मिळाले नाही. मग त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा ज्यावेळेस आम्ही तहसीलमध्ये याच्यामध्ये गेलो त्यावेळेस KVC असन, तुमचं फार्मा ID असन, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकरणात शेतकरी त्या ठिकाणी ज्याला आलं नाही ते त्यावेळेस चक्र मारायला लागलं त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी एक लक्षात आलं आमच्यावाल्या की एक तर दिवाळीला बोली करेल होती सरकारनं आणि तरी आज जर परिस्थिती ही होत असेल, परंतु त्या माध्यमातून आमच्या समोर एक गोष्ट आली की हे जे सरकारने सरसकट अनुदान जे शेतकऱ्यांना देण्यास ठरलेलं आहे. मग पश्चिम महाराष्ट्रातले काही तिकडला विषय काढला, इकडला विषय काढला. आमचे मित्र एक नागमठाणचे शेतकरी नेते, अतिशय त्यांना शेतकरी शेतीमध्ये अभ्यास आहे आणि त्यांनी जो जो विषय समोर आणला, आम्ही ज्या वेळेस दोन्ही बसलो तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाळासाहेब, हे आंदोलन आपल्याला या ठिकाणी छेडावं लागतं, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सरसकट लोकांना 17,500 मिळाले आणि इकडं 8.5 बी नाही, 6,000-6,500च शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळायला लागले. म्हणून ते आंदोलन उभं करण्याचं तहसील समोर आम्ही त्या ठिकाणी ठरवलं आणि त्याला चांगल्या प्रमाणात शेतकरी असेल वेगळ्या वेगळ्या पक्षातून त्या ठिकाणी त्याला प्रतिसाद खूप मोठा, म्हणजे मराठवाड्यातून त्याला प्रतिसाद मिळाला. आणि त्या याच्यातून हे निघलं की वैजापूर तालुका असेल, मराठवाडा असेल, की त्याच्यात भेदभाव म्हणजे जे 17,500 पश्चिम महाराष्ट्रात मिळाले, म्हणजे गंगाचं एक 200 फुटाचं अंतर आहे मध्ये फक्त, पलीकडून 17,500 आणि अलीकडून 6,500. तर ते ज्या वेळेस बघितलं तर आम्ही वैजापूर तालुका हा फक्त जिरायती लावलेला होता. आणि जिरायती जर लावलेला असेल, इथं एक मोठा पाट गेला नांदूर मधमेश्वर असे मोठमोठाले धरणं या वैजापूरमध्ये आहे, तरी जिरायती कसं काय? मग आम्ही शासनाकडं म्हणजे प्रशासनाकडं एक निवेदन दिलं का बाबा जे पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या वैजापूरातल्या शेतकऱ्यावर का अन्याय होतोय? कारण मग त्यावेळेस जे लोक भेटले तर लोक सांगितलं की 50 वर्षापासून ही महाराष्ट्रावर मराठवाड्यावर आणि वैजापूर तालुक्यावर सतत ह्यो अन्याय होतो, याला कोणीतरी लक्ष देणार या वैजापूर तालुक्यात असेल मराठवाड्यात ही जर मागणी रास्त आहे आणि याला कोणीतरी उचलली पाहिजे. म्हणून मग आम्ही ते ज्यावेळेस अभ्यास केला त्याचा खोल जाऊन, तर मग आम्ही प्रशासकाला एक डायरेक्ट विनंती केली, एक तर आमचं जिरायती जर तुम्ही सरसकट लावला असेल तर तुम्ही खरेदी विक्रीला पत्र द्या की या मराठवाड्यात आणि वैजापूर तालुका असेल की हे पूर्ण जिरायती क्षेत्र आहे, यांच्याकडून तुम्ही महसूल जे घेते आहे बागायती याचा त्याचा तो महसूल जो रजिस्ट्रीला खरेदी विक्रीला लागतो तो एवढा मोठा, मग तो बंद करा, नाही तर मग शेतकऱ्याला न्याय द्या. न्याय द्या म्हणजे इतका जे श्रीरामपूरची आणि वैजापूरच्या तुलना जर पाहिलं तर श्रीरामपूरच्या तुलनात जर वैजापूरला पैसे मिळाले असते तर जे 94 कोटी रुपये वैजापूरला मिळालेले ते 294 कोटी मिळाले असते. म्हणजे कोणा लक्ष नाही दिलं, कोणा काय नाही दिलं, म्हणून या शेतकऱ्यातल्या याच्यात आम्हाला जायचं नाही. परंतु या वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याची 200 कोटीची तालुक्यातली फक्त, मग मराठवाड्यात जर 40 मतदारसंघ आहे तर आज जर आपण जर वैजापूर तालुक्यातल्याच 200 कोटीची जर नुकसान झाली असेल तर 40 मतदारसंघामध्ये 8,000 कोटीची या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे. कारण इथं लक्ष देणार नाही कोणी. म्हणून आम्ही तो प्रश्न ज्या वेळेस उचलला तर त्याला जे अधिकारी त्या ठिकाणी उडाउडीचे उत्तर म्हणजे त्यांच्या पूर्ण लक्षात येऊन गेलं. तुम्ही हंगामी बागायती असेल तर हंगामी पिकं आहेत ना. मग त्याच्या माध्यमातून एक विषय निघाला की तुम्ही जो विषय काढला का हे सिंचन खाली ज्याच्याकडे विहीर असन, ज्याला बोर असन, ज्याला शेततळं असन, तर अशा याच्यात हंगामी पीक राहतच. मग त्याच्यातून त्यांनी परभणी विद्यापीठातून एक पत्र मागवलं आणि त्या विद्यापीठातून पत्र मागवल्याच्या नंतर त्याच्यातून असं निघलं की हंगामी बागायत मक्का निघली, त्याच्यानंतर तुमची तूर निघली, त्याच्यानंतर कपाशी निघली. मग हे पिकं नव्हतेच का? म्हणजे 10 मंडळ आहे वैजापूर तालुक्यात. आम्ही तो अभ्यास केला तर 7 मंडळामध्ये 0-0 हंगामी राहतो. आता या खंडाळ्या गावामध्ये ह्या मंडळामध्ये 10 ते 12 गाव आहे. मग 10-12 गावं डायरेक्ट 0-0 दाखवू राहिले. म्हणजे 0-0 दाखवू राहिले ते या 10 गावामध्ये बागायती 10-20 10-5 एकर बी क्षेत्र हंगामी बागायचं नाही का? म्हणजे आमचं म्हणणं ते नाही, जे खरोखर जिरायती असेल त्याला जिरायतीचंच तुम्ही अनुदान द्या, हंगामी बागायचं जर असेल त्याला हंगामी द्या. रब्बी म्हणजे कोणतं फळबाग असेल, ऊस असेल, हे असेल त्याला ते राहतं, त्यांना तेच द्या. परंतु सरळ सरळ इकडं हंगामी बागायतीवाल्यावर अन्याय झाला हे सरळ सरळ आम्हाला दिसलं. आणि तो प्रश्न आम्ही सतत प्रशासन मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासारख्या जे मीडियावाले होते, पत्रकार होते, यांनी खूप त्या आंदोलनाला सहकार्य केलं आणि ही लोन पूर्ण मराठवाड्यात त्या ठिकाणी पोहोचलं. म्हणून प्रशासकाला त्या ठिकाणी नमतं घेऊन आणि त्या उपोषणकर्त्याच्या मागण्या करून आज त्यांनी एक सांगितलं की त्यांनी एक विषय मांडला की जे अनुदान वाटप केलं आम्ही, तर तुम्ही म्हणजे गाव नाही, तुम्ही दोघं, आम्ही दोघं जण उपोषणाला बसेल होतो, तुम्ही दोघं म्हणजे गाव नाही, तुम्ही म्हणजे तालुका नाही, तुम्ही म्हणजे जिल्हा नाही, तुम्ही म्हणजे मराठवाडा नाही. तुमच्या म्हणण्यावर आम्ही कसं म्हणायचं का तुमचे नुकसान, अन्याय झाला तुमच्यावर. म्हणून त्या ठिकाणी त्याचा जर विषय काढायचा असेल तर तुम्हाला त्या याच्यातली तक्रार पाहिजे. तुमच्या दोघांची जर नुकसान झाली तुम्ही तक्रार द्या. म्हणजे याच्यात असं झालं की हे बरोबर आहे ते जे बोलले का तुम्ही म्हणजे आम्ही म्हणजे गाव नाही, आम्ही म्हणजे तालुका नाही, आम्ही म्हणजे जिल्हा नाही, आम्ही म्हणजे मराठवाडा नाही, हे बरोबर आहे. म्हणून मग आम्ही त्या आंदोलनातूनच 2 दिवस आधी शेतकऱ्यांना एक आवाहन केलं की प्रशासक जे म्हणतंय याच्यातून जे निघलंय की तुम्हाला जर हंगामी बागायताचा जर फायदा जर घ्यायचा असेल तर तुम्हाला जर तिची जर तक्रार असेल की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रावानी न्याय मिळाला पाहिजे, तर मग तुम्हाला तक्रार त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांना ज्याच्या शेतीत विहीर आहे, बोर आहे, शेततळ आहे, त्यांनी तलाटाकडं म्हणजे गावच्या लेवलवर एक समिती आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक आणि तालुक्याच्या ठिकाणी एक समिती त्याच्यावाली तहसीलदार, कृषी अधिकारी आणि BDO आणि त्यांचे अध्यक्ष हे ADM. म्हणजे ते खाली इथं तक्रार दिल्याच्या नंतर हे वरल्या समितीकडे देतील, ते कलेक्टरकडे, आणि त्याच्यावर निर्णय घेऊन त्याला न्याय 100% मिळेल हे आश्वासन आम्हाला लेखी दिलं त्या आंदोलनाच्या याच्या माध्यमातून. फक्त नुसतं शेतकऱ्यांना अनुदान कमी मिळालं याच्यातच नाही, तर पीक विम्यात सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये हेक्टरी 40-40, 50-50 हजार रुपये मिळत्या आणि मराठवाड्यामध्ये इकडं 10-10, 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी मिळत्या. कारण का ह्यो जो एवढी मोठी जी हे करून ठेवलं होतं ना का जिरायती जिरायती म्हणल्यावर त्याला जिरायती जर लावलं सरसकट त्याला विमाच कोणता जास्त येणार आहे. म्हणून ह्या माध्यमातून विमा बी आणि इथून मागले जे 50 वर्षाचा होता या जर तक्रार दिल्या तर 1,45,000 शेतकरी, 1,45,000 शेतकऱ्याच्या माध्यमातून 1 लाख लोकांनी जरी त्याच्यातून तक्रारी दिल्या तरी ह्यो निर्णय त्या ठिकाणी कायम करता म्हणजे इथून पुढे बी कायम शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक आवाहन केलेलं आहे शेतकऱ्यांना, तालुक्यातल्या का प्रत्येक शेतकऱ्याला किंवा प्रत्येक घरातल्या शेतकऱ्यांना ज्याच्या नावावर सातबारा आहे की तुम्ही त्या ठिकाणी तहसीलदारकडे जो फॉर्म एक आम्ही काढलेला तो फॉर्म जर नाही भरला तर तुमची तक्रारच नाही, याचा अर्थ असं प्रशासक समजून घेईल. म्हणून तुम्हाला तो त्याचा फायदा काही होणार नाही. कोणाला ज्याने फॉर्म नाही भरला त्याला त्याचा अनुदान म्हणजे त्याला मान्य आहे सरकारनं जे दिलेलं आहे, आणि ज्यांना फॉर्म भरला त्याची तक्रार आली त्याचा विचार त्या ठिकाणी प्रशासक करणार आहे. म्हणून तालुक्यात आम्ही 2-4 दिवसापासून या मीडियाच्या माध्यमातून म्हणा आम्ही स्वतः आमच्याशी जे संपर्क करताय लोक ते त्या लोकांच्या माध्यमातून आम्ही आजही गावागावामध्ये संपर्क करतोय की तुम्ही फॉर्म तलाठी या ठिकाणी ते फॉर्म करून तक्रार करायची आहे.
हे फॉर्म कोणाकडे आलेले उपलब्ध आहे का ज्याला शेतकऱ्याला तिथं जाता येईल आणि साधता येईल
आमच्याकडं फॉर्म आमच्याकडे उपलब्ध आहे. आम्ही व्हॉट्सअप तुमच्या माध्यमातून आम्ही ते सांगितलं की जो जो फॉर्म आहे तुम्ही काही प्रशासक अडचणी आल्या असेल किंवा काही फॉर्मचा विषय असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला गावागावामध्ये म्हणजे आता कालच्या धरून बऱ्याच गावामध्ये तर मला स्वतःला फोन येते आहे. आता उद्या मी काही भागामध्ये जाण्याफळ असेल, शिवर असेल की बाळासाहेब तुमचा सत्कार बी करायचा आहे आणि गावागावात तुम्ही त्या गावामध्ये मार्गदर्शन करा शेतकऱ्यांना काही ह्या फॉर्माचा विषय काय. म्हणून प्रत्येक जणाला काय झालं, कोणी सोशल मीडियामध्ये नाही, शेतकरी हा अडाणी आहे, भोळा भाबडा आहे, साधा शेतकरी आहे, प्रत्येक जणाच्या घरात सोशल मीडिया नाही, म्हणून त्याला सांगता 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 एखादा हुकला तर त्याचा कायम करता त्याची नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही त्या माध्यमातून का मग लोकांचं बी बरोबर आहे की बाळासाहेब तुम्ही जो मुद्दा आहे मराठवाड्याचा नाही कोणाच्या लक्षात आला, यो तुम्ही जे आंदोलन उभं केलं याच्यातून संपूर्ण मराठवाड्याच्या लक्षात आलं, तालुक्याच्या याच्यात आलं. आम्ही सगळं पक्ष बाजूला ठेवून बाळासाहेब आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी या आणि आमच्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करा. आम्ही बी ते एखादा शेतकरी वंचित राहील याची काळजी घेतो, परंतु गावात या 2-5 मिनिटं आम्हाला मार्गदर्शन करा. उद्यापासून मी बऱ्याच गावाचा दौरा त्या ठिकाणी करणार आहे. उद्या सकाळपासून जवळपास आता जाण्यापळ, शिवरे या बरेच गाव आहेत ते त्यांनी सकाळचं नियोजन केलं आहे, त्या ठिकाणी जाणार आहे. आणि तालुकाभर जिथं जिथं आम्हाला बोलावलं जाईल त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करणार आहे. आणि त्या फॉर्मचं म्हणजे आज मी काय झालं, काही लोक काय खरं आहे त्या फॉर्मचं काय आहे, परंतु खरी परिस्थिती जर पाहिली तर आपण जे दुष्काळात होतो, आपल्यावर जर कोणी लक्ष देत नव्हतं, याचं कारण हे होतं का त्याच्यावर कोणी लक्ष ठेवायला आज लोक ते हे नव्हतं. म्हणून आज जर आपण बारीक यांना एवढं आंदोलन पेटलं, त्या आंदोलनाला इतके मोठे की जिल्ह्यातून परभणीपासून लोक, पश्चिम महाराष्ट्रातले लोक सुद्धा का खरोखर तुमच्या मराठावर इतकं उचललं त्याला. म्हणून शेतकऱ्याला आव्हान आहे आमचंवालं की तुम्ही फॉर्म भरल्याशिवाय त्या ठिकाणी राहू नका. की त्यांनी फॉर्म कोणता भरायचा आहे की माझी बागायती जमीन आहे, मला ही जिरायती मान्य नाही, म्हणजे असा एक तो फॉर्म आहे काढलेला. आणि तो फॉर्म भरून द्यायला काय आहे, 1 रुपया खर्च आहे त्याला फक्त. काय म्हणजे आमच्याकडे जर फॉर्म नसला बी तर आम्ही ते हे टाकतो, त्याला झेरॉक्स काढायला 1 रुपया लागतो, तो भरून तलाट्याकडे द्यायचं. म्हणजे 1 रुपया असं बी तर आपण किती काय खर्च करतो गावात, घंटा घंटा हे करीत बसतो, तर तो फॉर्म भरून द्यायचा आहे समितीकडं. जिथं अडचणी तिथं आमच्याशी संपर्क करायचा.
किती मिनिटं झाली? बाळासाहेब, आता हे जे तुम्ही या अगोदर बी उपोषण केलेलं आहे आणि आता कालचं पण उपोषण झालेलं आहे, तर यामागे तुमचा काही राजकीय उद्देश आहे किंवा राजकीय स्टंट आहे किंवा मग तुम्हाला निवडणूक लढवायची म्हणून तुम्ही प्रसिद्धीमध्ये येत आहे, असं काही आहे का?
हे बा, स्टंट जर म्हणलं तर मी 1-1.5 वर्षापासून माझे आमरण उपोषण पाहिले असेल, जलसमाधी आंदोलन पाहिले असेल किंवा आत्मदानचे आंदोलन पाहिले असेल माझे. या स्टंट म्हणजे काय, जाणं तिथं घंटा 2 घंटे बसणं, बिराड गुंडाळून घरी येणं, तो प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागत नाही. म्या जो प्रश्न हातात घेतला तो प्रश्न तो मार्गीच लावून मी घरी आलेलो आहे. हा विषय राहिला राजकीय याचा. मला नाही वाटत का प्रत्येक जणांना जन्म घेतलेला आहे. जन्म घेतल्यानंतर प्रत्येक जणाचं स्वप्न असतं, कोणाला कलेक्टर व्हायचं, कोणाला PI व्हायचं, कोणाला मुख्यमंत्री व्हायचं, कोणाला आमदार व्हायचं, कोणाला खासदार व्हायचं, कोणाला मुख्यमंत्री व्हायचं. प्रत्येक जणाचे स्वप्न हे वेगळे वेगळे. आता कलेक्टर, मी शिक्षक होईन, कलेक्टर होईन किंवा PI होईन, तहसीलदार होईन, हे तर माझं काही वयच राहील नाही आता, ते तर स्वप्न माझ्या मागच राहिले विषय. राजकीय स्टंटमध्ये तर मी हा विषय सांगितला. राजकीय विषय जेव्हा तुम्ही काही जिल्हा परिषदेचं म्हणत असन तर हे तर तुम्ही का म्हणजे मी पक्षात काम करीत होतो, हे करीत असन, तुमचं काम ज्या वेळेस राहतं ना आपाप लोक तुम्हाला म्हणत म्हणत असते की बाळासाहेब तुला ह्यो ह्यो निर्णय घ्यावा लागेल किंवा तुला इथं थांबावं लागेल. मी लोक इथं तर मला राजकारण नाहीच, मी 20 वर्षापासून माझं कोरोना काळात काम पाहिलं असेल तुम्ही किंवा आंदोलनाच्या माध्यमातून मी स्टंटबाजी माझं नाव व्हावं याच्यासाठी मी हे आंदोलन नाही, हे लोकहिताचे आणि गरीब कुटुंबातले, कारण मी त्या कुटुंबात जन्म घेतलेला आहे, मला गरिबी माहिती आहे, म्हणून मी त्या गरीब लोकांचं ज्यावेळेस समोर माझ्या येईल माझं रक्त त्या ठिकाणी थांबत नाही. मला त्या राजकारणाशी काही घेणं नाही, कोणत्या पक्षाचा कोणाला फायदा होईल आणि माझ्या विरोधात मी काम करेल, मी त्याला बी आज मी संघ घेऊन येतो. मी कधी दोष कधी एखाद्याला धरेल नाही. मी राजकारणात 20 वर्षापासून मी 2005ला एक इलेक्शन लढवलं होतं, 210 मतदान मला त्या ठिकाणी मिळालं होतं. त्या 210 लोकांचे उपकार फेडत पिढीत मी आज 20 वर्ष झाले, कारण त्या लोकांचे माझ्यावर उपकार होते, 210 मतदान दिले. भविष्यात काय होईल ते ते लोकांच्या हातात आहे, आपलं काय.